आता माझे सगळे दात आहेत हं?
नमस्कार, आम्ही चाललोय आमच्या गावाला सगळे फॅमिली सोबत. आई आहे,
स्पष्ट काढ ना.
माझा पोरगा आहे बाई, आमची बहीण आहे आणि आमच्या भावाची पोरगी प्रिशा. भेटूयात आमच्या गावाला.
ते बघ, हेडसुद्धा कोणी मध्ये तो रुमाल घालते.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या गावाला. ग्रामपंचायत बोपेगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा. असं मस्त हिरवगार आहे, जिकडं तिकडे शेती, ऊस चालू आहेत लोकांचे अजून.
ह्या तिला पाण्याच्या त्या पोराला दिली, सगळी जमीन दिली, तुला इथे टाकली.
माझी शाळा, आमची जिल्हा परिषदेची शाळा. फायनली आम्ही पोचलो घरी आणि घरी आलो, आम्हाला समजलं आमची लाईटच गेलेली आहे आणि आम्ही चालले साफसफाई. आणि हमारे बचपन के यार सब मिल गए, पानी का जुगाड़ कर रहे हैं हम लोग. करे पिंटा काहीतरी, चल. कोणी. आणि हा जो माझ्या मागे दिसतोय आमचा लहानपणीचा लंगोटी यार, बगाडामध्ये शहीद होता होता राहिला होता काही वर्षापूर्वी. खरे पिंट्या? ठीक आहे. कसं आहे बघा मित्रांनो, आंबा पूर्ण भरलेला आहे, आहे की नाही? भारी. हापूस नाही पण आपला गावठी आमचा एक नंबर. आणि आमचे मित्र आंब्यांची तपासणी करतायत, खाण्यायोग्य आहे की नाही सांगा हो. अरे वा, चांगला गोड आहे, व्यवस्थित दिसतोय.
येताना ही करू. अजून एक घे वाटलं ते कैरी.
जब मिल बैठे दो यार आप मैं यार. काय मग हे बघा गर्द. हा फॉर काय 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 ते हॉरर हॉरर. एखाद्या माणसाचा जीव जाईल घाबरून दिवसा पण.
पाणी चांगलं लागलं काय रे?
हं. विहीर आहे मित्रांनो, विहीर.
आंबा पाड लागला आंब्याला.
फेसबुक नाही, ते बॅकग्राऊंड साऊंड द्यायचा नंतर. आपण पहिलं शूट करून घ्यायचं.
आपल्याला साऊंडच्या आवाजाने जायचं.
आणि ही ऊसाची शेती का रे मेंढ्या? असं डायरेक्ट ऊसात गेला मग हात बीत सगळं का.
व्हिडिओ कर ना फेसबुकला.
हा?
आम्ही आलोय बगाड बघायला.
तिथे गेल्यावर करूया ना आपण.
हे रेवडी कर.
हिच्याकडे लक्ष द्या.
दोघांनी लाल लाल घातले.
ही बिथरले पटकन जर का आधी धावत या भारीत काम येतं. या. याला म्हणतात मुक्त गोठा पद्धती. जनावर अगदी खुले निसर्गाच्या सानिध्यात सोडून द्या, चिंचेच्या झाडाखाली. अगदी हाताला येण्यासारखे आंबे आहेत. हे बघा, ही बीटाची शेती, बीट. आणि बाजूला काय आहे? फ्लावर. फ्लावरची शेती आहे मित्रांनो. ही आहे कोबी. पूर्ण प्लॉट केला आहे त्यांनी कोबीचा. आणि फुलं, झेंडूची फुलं सुद्धा आहेत. आहे की नाही? सदान शेतकरी, वाई तालुक्यातील शेतकरी, मेहनत आहे. हे बघा मित्रांनो, कसं सुगरणीने घरटं बनवलेलं आहे. आणि बनवलं आहे ते पण बघा कुठे, अगदी विहिरीच्या तोंडावर, अगदी सुरक्षित. विहिरीला पाणी नाही आहे.
सकाळी 8 वाजलेत. मी आणि सोनू, बघ सोनू, आमची सोनू. आम्ही आता गावात गेलो होतो. गावातून आणले आम्ही दूध, फ्रेश फ्रेश दूध.
गुलमोहर असा भरलाय. गावची शाळा. हा पहिला असा खाली खड्डा होता, माहिती ना, असा जरा हाईट बीट करून लेवलला घेतलाय. इथं फिश आहे बरं काय, मासे आहे त्याच्यात. आम्ही आता चाललोय आंघोळीला कॅनलवर स्विमिंग करायला. आता याला स्विमिंग करायला शिकवणार आज ताबडतोड.